तर रात्रीचे 3 वाजत आले ते. 2 वाजल्यापासून हा जागा आहे. अरे 3:45 वाजले, म्हणजे 1.5 तास झालाय जागा आहे. युग युग बाई बाळाला दूध दे, बाळ जात झोपून, रात्र झाली 4 वाजले. हाय गाईस, तर आमचा हा फर्स्ट पहिल्यांदाच नाईट ब्लॉग शूट करतोय आणि हा आमचा छोटा कार्टून आम्हाला काही झोपून देत नाहीये. रात्रीचे 2 वाजेपासून उठले, आता 3:45 वाजले. मोबाईल मध्ये तुम्ही मगाशी पाहिलं असेल. तर बघू आज झोपला तर ठीक, नाही तर आमचा आता अशीच रात्र जाईल. रात्रीचे 3 वाजत आले ते. 2 वाजल्यापासून हा जागा आहे. व्हिडिओ खरं तर शूट नव्हतो करणार मी, पण झोप पण येत नाही. <laughs> म्हणलं आता चला व्हिडिओ बनवू थोडासा, याचा काय चाललंय, याचं काय चाललंय, काय न खरं असते. त्यांची छोटे बाळ असतात त्यांना सगळ्यांना माहीत असतं लहान मुलांचं कसं असतं. कधी रात्री रुत्रीचे उठा त्यात आणि त्यांना देव कधी खेळत सुटा देत. <laughs> आणि तो असा त्याच्यासोबत खेळला नाही का मग तो रडतो डायरेक्ट.
मला लात मारतोय पाठीमागं, लात मारतोय.
काय करते? <laughs> उठ म्हणते तर उठ करा जय. असं आता असं असं बघा सुममध्ये पडलाय का जसं काय त्याला मग असं लय शांत गुन्हे बाळ आहे आमचं. <laughs> आणि जेव्हा लाईट बंद करेल ना तुम्हाला आता ते सुद्धा पाहायला भेटेल. लाईट बंद केलं बघा लगेच चुळबुळ चालू होईल त्याची. आता त्याला माहिती आहे मी मोबाईलवरती शूट करतोय, कसं शांत बसलाय, लय शांत आहे ना बाळा आमचं. हे बघा कसं शांत बसलंय गरीब बाळा कसं. आणि आता थोड्या असं नाही तो त्यावेळेस लाईट बंद केलेलं ऑफ कॅमेरा त्याची खूप धमाल चालू असते, वैताग देण्यासारखं.
असं नाही पण तो
आणि हे बघा, हे बघा यांचं काय
झोप आली आम्हाला.
झोप आली त्याला, तर झोप नाही आली. तो कसा बघतोय, तिरक्या नजरेने बघतोय. अरे वा पप्पा, पप्पांनी कॅमेरा बंद केलाय का तो पाहतोय तो. ते बघ. ऐ काय चाललंय? मम्मी का नाही बघायचं? <laughs> मम्मीकडे बघत आहे. काय मम्मी का ये झोपून. आता टॉर्च लागलाय म्हणून असा तिकडे इकडे बघत आहे. <laughs> अय आगा उठ, नाही उठच म्हणते, घे झोपून. <laughs> कसा बघत आहे
पप्पी पण घे ना बाई. अगं बाई पहाटे आली अजून, अजून सकाळ व्हायची.
बघा. मगाशी टॉर्च लावलेला म्हणून शांत बसला होता.
मला झोप आली.
आता आता टॉर्च बंद केलाय, झाली चुळबुळ चालू त्याची. इकडे आम्हाला झोप आली आणि त्याला दिवस उजाडलाय. वा चालू दे. हा तेव्हा हा हा टॉर्च लावू का मग?
गुड नाईट करायचं स्वराज, घे झोपून.
टॉर्च लावू का टॉर्च?
<laughs> आता आता चालू दे तुझा. आता बघा कसा गप्प बस बरं का. आता शांत बसणार. चालू द्या.
आता आता कर चल मुंगळा स्वराज.
हा, आता नाही करणार. आता टॉर्च चालू आहे ना, आता त्याला माहिती व्हिडिओ काढतात म्हणून मग है ना.
काय हो, झोप येत नाही का?
नाही ना, त्यांनी सगळं काही आता झोप मोड तर झालेलीच आहे.
<laughs>
मग म्हणलं आता तसं बसायचं, व्हिडिओ बनवू आपल्या ऑडियन्सला स्ट्रगल.
किती वाजले? घड्याळ नाही दाखवायला, घड्याळच राहीना.
थांब ना, दाखव ना. 3 वाजले, 3. अरे 3:45 वाजले, म्हणजे 1.5 तास झालाय जागा आहे आपण. दिसले काय बघा. ही कोण आहे बाई ओळखा. <laughs> राजश्री फोटो मध्ये सुद्धा ही राजश्री दिसते का?
<laughs> कोणीच म्हणणार नाही मी येते.
आम्हाला भारी दिसायची. हे कसं दिसते बारीक पोरं, दोन्ही बारीक पोरं दिसते. थांबा ना जरा. <laughs> ही बघा दोन्ही बारीक पोरं आहे इथं आमची. इकडं इकडं हात काढ. <laughs> हे बघा दोन छोटी मुलं आहे, एक मोठा बाळ आणि एक छोटा बाळ.
काय
हस हस हसत येतो.
झोप येत नाही का?
त्याला लय मजा येते बघा, हसत येतो. मम्मीला त्रास देऊन पप्पाला असं जाग ठेवून लय त्रास हा ना, लय मजा येते नाही ना.
हा, त्यास का आलं तुझ्यासारखं मला हसून.
तो कसा ठसका काढतो बाळा स्वराज. मम्मी पप्पांनी लक्ष दिलं नाही कसा स्वरा ते बघ हसू येते. कसा ठसका काढतो सांग.
अंगावरच काढू नको, गार वाजतंय. हा.
हा ना, ते म्हणते बा,
काय बोलत?
म्हणते मला लय मजा वाटते मला जागा ठेवून.
तिकडं कुठं चाललं वरती वरती सरकत? खाली सर,
गप म्हणते गप गप. ते बघ कसं हसत आहे तो.
खाली सर बाबू.
हा, त्याची आता धमाल मस्ती चाललेली आहे.
तुझं तोंड पुसायला शिक.
बाळा आता झोपायचं किती वाजता तुला? तुला झोप नाही येत स्वराज?
बोल बोल.
तुला झोप नाही येत? अय स्वराज, तुला झोप नाही येत बाळा? झोपून घे बाळा, झोपून घ्या, झोपून घ्या बाळा. संध्याकाळ झाली ना.
झोपा तुम्ही, झोपा बर का. मला नाही झोपू मी नाही झोपू शकले त्याला, तुम्ही झोपा.
अगं हसतोय तो, त्याला झोप म्हणलं. झोप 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 ना बाबा, झोप झोप झोप. युग युग गाई बाळाला दूध दे, बाळ जात झोपून, रात्र झाली 4 वाजले, 4 वाजले, घ्या झोपून. आणि तुला झोप आली का? अरे तिकडे मम्मीला झोप यायला लागली, तुला का झोप येत नाही? झोप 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 रे गठुड्या, तू झोपून घे गठुड्या. तू खेळत आहे माझ्या संग, झोपत नाही तो. ते बघ, मी घेऊ का झोपून? असं झोप, तुम्हाला झोपवता. हा झोप. अरे झोपाय नको कर ना ते. काय खेळायचं आहे का तुला? रात्रीच्या 2 वाजता कोण खेळायचं? कोण खेळायचं रात्रीच्या 2 वाजता? तुला सुचतंय खेळायला? दिवसभर तर झोपत नाहीच, पण रात्रीचा सुद्धा तो हिरो हिरो. अगो बाई, हा थांब, घ्या झोपून. हो आता, हा आता झोपून घ्या. हा घ्या, झोपा झोपा झोपा.
कुठे चाललाय तो तिरका?
त्याची चुळबुळ चालली मोकार हसतोय. आणि ते बघ का झोप ना झालं का? झोपा झोपा झोपा. तुला तुला अंगाई बोलू का? अंगाई अंगाई बोलू का?
म्हणा.
सगळं फेकून देते बघ, पायाने खाली रेट येते, नको अंगावर.
ते बरं हडक हडक हडावड.
हसतोय का? याला काही नाही फरक, रट्टा लावा नाही तर काही करा. गाणं बोलू आपण, तुला गाणं बोलू आपण. हा गाणं बोलू. हा तेव्हा काय नाटके कधी चालले तेव्हा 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 हसतोय तो. योग योग गाई बाळाला दूध दे. अरे झोप ना बाबा.
गाणं पण म्हणायची इच्छा नाही. त्याका पाय बघा, त्याचा पाय.
अवघड आहे. बघ पाय हाय ना मला, ते बघ ते बघ. अय पाय कुठं चाललाय?
मग आता दाखवणार तुला.
असं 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 फटका लाव का? लावा फटका. ते बघ ते बघ, अजून द्वारा हानी असं फटका लावा का? काय
उलटी कर.
हे पण मी नाही बघू शकत बाबा, झोपवतो मी, वैतागलो आता. 2 तास झाले तो काही झोपत नाही. जा मी चाललो, घे पसरून तो, नाही तर मी पसरवतो.
बाप्पाला तरी दम पडतोय का? तसा पाय कुठं, तो कुठं, त्याचं अंथरूण कुठं.
हा नाही, असा गोल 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 बिंगत आहे
तो बघा कसं झालं, सरळ होता तो, झालाय कसा.
तो रात्रभर, असा गोल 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 बिंगत असते, अख्खे प्रदक्षिणा घालीत असते पृथ्वीभोवती तो. एवढा खतरनाक आहे तो.
झोपणं.
<laughs> झोपा झोप, झोपलाय बरं का आता तो. 4 वाजले 4, मग 2 तास खेळत होता. चला, गुड नाईट, बाय बाय.